ओम शांती. आज आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही आता अगदी शपंथावर, किनायावर उभे आहात. तुम्हाला आता या बाजूपासून त्या दुसऱ्या बाजूला जायचे आहे. घरी जाण्याची तयारी करायची आहे. प्रश्न, कोणती एक गोष्ट लक्षात ठेवाल तर अवस्था अचलडोल बनेल? उत्तर, झाले ते झाले. झालेल्या गोष्टींचे चिंतन करायचे नाही, पुढे जात राहायचे आहे. नेहमी एकीकडेच पहा तर अवस्था अचलडोल होईल. तुम्ही आता कलियुगाची हद्द सोडली आहे, मग आता मागे का पाहता? त्यामध्ये जरा देखील बुद्धी जाऊ नये, हाच आहे सूक्ष्म अभ्यास. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, मागे वळून पाहायचे नाही. कोणत्याही गोष्टीमध्ये अडकून राहू नका. एका बाबांकडे पाहून आपली अवस्था एकरस म्हणजेच स्थिर ठेवायची आहे. दोन, बुद्धीमध्ये स्मृती राहावी की आता आपण किनाऱ्यावर उभे आहोत. घरी जायचे आहे, चुका करणे सोडून द्यायचे आहे. आपली अवस्था मजबूत करण्यासाठी गुप्त मेहनत करायची आहे. आजचे वरदान आहे, सर्वांचे हृदयापासूनचे प्रेम प्राप्त करणारे न्यारे, प्यारे, निरसंकल्प भव. ज्या मुलामध्ये न्यारे आणि प्यारे राहण्याचा गुण किंवा निरसंकल्प राहण्याची विशेषता आहे, अर्थात ज्यांना हे वरदान प्राप्त आहे ते सर्वांचे आवडते बनतात. कारण न्यारेपणामुळे सर्वांचे हृदयापासूनचे प्रेम स्वतः प्राप्त होते. ते आपली शक्तिशाली निरसंकल्प स्थिती अथवा श्रेष्ठ कर्माद्वारे अनेकांच्या सेवेचे निमित्त बनतात. म्हणून स्वतः देखील संतुष्ट राहतात आणि इतरांचे देखील कल्याण करतात. त्यांना प्रत्येक कार्यामध्ये सफलता आपोआपच प्राप्त होते. स्लोगन आहे, एक बाबा शब्दच सर्व खजिन्यांची चावी आहे. या चावीला नेहमी सांभाळून ठेवा. ओम शांती.